भाच्याच्या लगनी, भाच्याच्या लगनी, आत्याबाईला धाडन कार, आत्याबाईला धाडन कार. तुम्ही यान काय लवकर, इथं काम न हाय फार. तुम्ही यान काय लवकर, इथं काम न हाय फार. शेलबाई शेलाटी, हाती धुडी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. भाच्याच्या लगनी बाई, भाच्याच्या लगनी, आत्याबाईला पाठवा मेना, आत्याबाईला पाठवा मेना. तिथं लाडाची आत्याबाई, तिथं लाडाची आत्याबाई, आदिवरा कडीन आणा, आदिवरा कडीन आणा. शेलबाई शेलाटी, हाती धुडी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची. भाच्याच्या लगनी बाई, भाच्याच्या लगनी, मावशीला मी आणते, मावशीला मी आणते. बाई त्या तिजुगरीच्या चाब्या, त्यात तिजुगरीच्या चाब्या, बहिणीच्या काय हाती देते, बहिणीच्या काय हाती देते. शेलबाई शेलाटी, हाती दुडी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. भाच्याच्या लगनी, भाच्याच्या लगनी, आत्याबाईला आहेर, आत्याबाईला आहेर. हाय हक्काचं माहेर, हाय हक्काचं माहेर. शेलबाई शेलाटी, हाती धुडी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. भाच्याच्या लगनी, भाच्याच्या लगनी, आत्याबाईला काय काय, आत्याबाईला काय काय. कारभारी न यायची माय, कारभारी न यायची माय. बाई ते काना गतले जुब, तू ताय घरावर घेन, तू ताय घरावर घेन. बाईला साडी चोळी, बाईला साडी चोळी, हातात अंगठी मणी घेन. शेलबाई शेलाटी, हाती धुडी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. त्याच्या लगनी मावशी लाग नाही काही, मावशी लाग नाही काही. तिथं बाई काय बहीण, तिथं माझी काय बहीण. म्हणी कारव नीन नाही, तिथं माझी काय बहीण म्हणे कारब करेल नाही. शेलबाई शेलाटी हाती दुडी पानाची बाई गर्दी सासा सुनाची.